म्हणजे गावातल्या गावातच तुम्ही ठेवायचा निर्णय घेतला बैल, म्हणजे खरेदी करून परत आपल्याच तालुक्यात आणला, हे एक मोठं तुम्ही चांगलं केलं.
आणि हे तालुक्यातलाच आज महाराष्ट्रातला टॉपचा बैल आहे तो, तालुक्यातच राहावा ती थोडक्याचं उद्दिष्ट होतं त्या मागचं आमचं, म्हणून आम्ही बैल घेतला.
आजच्या काळात आणि नेहमीच्या काळात काय तुम्हाला फरक जाणवला?
आज सर्जा पहिल्यासारखा पळला टॉपमध्ये, म्हणजे पहिला जो पळत होता ना सर्जा, त्या टाईपमध्ये सर्जा पळला.
हा, त्या टाईप पडला. आणि आज जे ॲग्रेशन होतं ना त्याचं, ते नेहमी जुना जो असा ॲग्रेशन होतोय बघा, आता हे सारखं असं चंचल राहायचा पहिला, कधी एखाद्याला ढोबाळतोय काय करतोय, म्हणजे ते काय एकदम कावरा बावरा होऊनच होतं बैल.
हो. हा, तसंच होता. म्हणजे आम्हाला ते कालपासूनच तो तसा करत होता घरी, त्यामुळे पोरांना पण मी सांगितलेलं आज त्याला जरा जपूनच त्याच्याकडे थांबा, कारण कालपासूनच त्याचं असं नाचणं, ॲग्रेशन किंवा घरी लाथा बिथा टाकणं कालपासूनच चालू.
म्हणजे लहान एखादं वासरू असतं का नाही, कोकरू कोकरू उड्या मारणं, लाथा झाडणं, तशी त्याची सवय अजून तशीच आहे.
हो, तशीच तशीच.
आणि आता तुम्ही मगाशी पण बघितलं मी त्याला बाळा वगैरे म्हणून तुम्ही हे केलं, हाक मारली,
नाही, त्याला म्हणजे आमच्या गोट्यात जेवढे म्हणजे नंदी आहेत आता, त्या सगळ्यांना मी बाळा म्हणून हाक मारतो. त्याला सुद्धा बाळाच असते हाक, आमच्या बाजूला बी हा बाळाच हाक असते सगळ्यांना.
आणि बाळाचेच गुण आहेत त्याच्यात.
हा, बाळाचे जे ते म्हणजे बारक्या बाळागतच काम आहे ते सगळं. त्याला गोड बोलेल तेवढं तो नीट राहतो, त्याला वरदल तेवढं
इतके दिवस यश तुम्हाला हुलकावणी देत होतं, पायऱ्यांचं अपयश येत होतं, काय तुम्ही सांगा?
नाही. तसं सर्जाला आल्या आल्या, सर्जाने मला आल्या आल्या एक नंबर बी दिले, गुलाल पण दिले. फक्त एक प्रत्येक बैलाचा बॅड पॅच असतो थोडासा, तो होता त्याचा, पण आता परत त्यांनी दाखवून दिलं.
तू घेतो का मुलाखत? थांब ना जरा. बरेच दिवस बॅड पॅच मध्ये गेला तुम्ही, एवढं म्हणजे एवढ्या मोठ्या रकमेची खरेदी करून सुद्धा कुठेतरी वायदी मागणी वगैरे असे प्रकार चालू होते.
बाळा सर सर्जा गप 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 बाळ गप.
घरात पण असंच करतो
नाही, घरी एवढा नाही करत, मैदानावर क्राऊड जास्त दिसला, पब्लिक जास्त दिसला तसा करतो घरी. घरी एवढा शांत असतो.
काय? त्या मैदानात एक खासियत आहे वेगळं पण आहे. आणि काय तयारी केली ती खास वेगळी?
नाही काय तयारी, आपला त्याचा व्यायाम वगैरे त्याला मी आरामावर ठेवला होता. 15 तारखेला पळला होता म्हणून 21 तारखेचं मैदान म्हणून आरामावर ठेवला होता. त्याची नेहमीसारखी तयारी, असं त्याला काही विशेष त्याला तयारी घ्यावीच लागत नाही, कारण तो असतानाच त्याला दाट काढावा लागतो, तो लय दिवसांनी काढून जुळत नाही.
तर जनतेच्या मनातला पायरा परत होऊ शकतो का? कधी काय नियोजन झालंय?
नाही नाही, तसं काय, पण काय शेट म्हणले ते, आजी शेट म्हणले तरी पण
आणि बऱ्याच जणांची इच्छा आहे की परत बकासूरची त्याची गाडी पळावी म्हणून, असं पण आहे.
जे पळू ना. आमचं एक तत्व आहे की सर्जाबर जी गाडी पळती ती आम्ही 100% पळू. काय आमची अडचण नाही. आमच्याकडं आमच्या कुणाचेच मतभेद नाहीत. आपले सगळे बैलगाडी क्षेत्रात आपल्याला सगळे समानच आहेत.
तुमच्याकडे आला पण त्याच्यानंतर तुम्हाला जरा थोडे दिवस गॅपवर असल्यामुळे काय वेगळं त्याला खाण्यापिण्यात आहारात बदल केले? आणि पहिले तुम्हाला काय त्याचं डायटेशन काय माहिती नव्हतं तुम्हाला,
नाही, काय होतं बैलाचं, बैल बैल आहे ना, आल्या आल्या कुठल्याच जागी तो मॅच होत नाही लगेच. म्हणजे त्याचं साधं आहे की तो साधं मैदानात जरी आला तर इथं जर जवळजवळ 30-40 तास, 35 तास म्हणलं ना तर तो उभा राहतो, बसतच नाही.
बाबा इकडनं काढ घे, इकडनं काय मानानं कुठं काढायला लागला.
ते गोट्यावर सुद्धा आमच्याकडे बी तो मॅच व्हायला थोडासा वेळ होत होता. त्यामुळे पण आता म्हणजे एकदम व्यवस्थित तो सेट झाला आमचा, काहीच प्रॉब्लेम
तर थोडा काळ घेतला त्याने सेट व्हायला.
येणार ना शेवट. आता आपण जरी दुसऱ्या गावात गेलो तरी काय.
चालतं, धन्यवाद सर, शुभेच्छा देतो तुम्हाला.